हॉटेलची तोडफोड करून मारहाण, 5 गंभीर जखमी तर दोघे किरकोळ जखमी. कर्नाटक हद्दीतील 5वा मैल येथील हॉटेल जैनम येथे बुधवारी रात्री 10:30 वाजता किरकोळ कारणावरून हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करून हॉटेल मालक व वेटर यांना बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या मारहाणीत हॉटेल मालकासह 7 जण जखमी झाले असून यातील चौघांना गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस तसेच सदलगा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यामुळे तणाव निवळला. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात सुरू होती. किरकोळ कारणावरून झालेल्या वादात हॉटेलमधील साहित्याची तोडफोड करण्यात आली. तसेच यावेळी झालेल्या मारहाणीत 7 जण जखमी झाल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, 5वा मैल. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.